आम्ही आज आर्या शौर्याला घेऊन मोर बघायला आलेलो आहे.
दिसले तेव्हा ब्लॉग.
चला पटपट पटपट चला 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 चला. बघा बघा कुठे दिसताय का मोर? हा
ई मोर मोर मोर.
नाही दिसणार तिला एवढ्या लांब.
तो बघ. अरे यार गेला. नाही आहे, दिसणार नाही तुला.
आम्हाला एक मोर दिसलाय पण तो खूप लांब बसलेला आहे.
जोना तुम्हाला दिसणार ना आर्याला.
आ
जोना तुम्हाला दिसणार ना आर्याला.
दिसणार नाही. ते बघ ते बघ तिकडे पण मोर आहे बघ. मध्ये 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 जावं लागेल बघा तिकडे. चला चला गेटच्या
चल शाहू इकडे इकडे.
ते ते लोक बघताय ना तिकडे काही.
मागे जाऊ चला. आ चला चला मध्ये जाऊ आपण ना मोर बघायला. ते बघा तिकडे मोर मोर. चल चल चला पटपट. मोर
कुठे आहे
गेला तो पण पळून. ते बघा ते बघा मोर
ले बाय, ले बाय, ले बाय. हर्षू दो बाय.
मोर. ते बघा दोन आहे तिकडे. घे घ्या ना घ्या ना तिला उचलून घ्या ना. हो शव शव हे बघ मोर आहे बघ.
शाहू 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 कम कम शाहू इकडे कम शाहू.
चल मोर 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 आहे मोर.
चालू
वाव दाखवा तिला. ए ते बघ मोर बघ आरू.
काय रे, आता एवढंच बाहेर घेतलं थोडं त्या पोरीचे बाहेर फिरावं रे.
हर्षू हळूच जा.
तुम्ही कुठे वाटे मागे?
मोर वाव. काय आर्या काय आर्या ते? आर्या काय आहे ते? पिकॉक आहे. शौर्या
अहो नाही का बरं तुम्ही सोबत जाणार?
शौर्य शौर्य बघ दोन मोर आहे इकडे.
तुम्ही फक्त एकच दिवस पुरता येशात ना?
वाव मोर मोर आहे ना. मस्त मस्त मोर आहे ना. हो नाच रे आंब्याच्या नाच रे मोरा.
मोरा.
शौर्या नाच रे मोरा च्या वनात नाच रे मोरा नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
मी मोर बघायला आणलं. अहो ते आपला आठ
छान छान आहे ना मोर. आमच्या आर्या शौर्याने पहिल्यांदा मोर बघितले. कशा मोर आहे बाबू? मस्त मस्त आहे ना. आपल्या आतून पण मोर सारख्याच ड्रेस घातलेला आहे ना आज. मोर मोर बघा किती जवळून.
आरू, ए आरू, नो पिल्लू, धनु इथं खड्या उचल चालू झाला.
इकडे पण एक मोर आहे. आर्या, ते बघ मोर.
ती बघ ना, तिला बाय करते.
आमची शौर्या बाय करते मोरला. कर बाबू, बाय कर, बाय. हे दोन मोर. हम्म चालले ते. त्या आर्या शौर्यासारखेच दोन मोर आहे ना? हा मोर.
शाहू
चला आता आपण थोडस पुढे जाऊ हं, मोर बघायला. हम्म इथं खडे उभे चला आलोय का आपण? चला चला, दुसरीकडे जाऊ. चला मोर बघायला आता परत.
चल जाय शाहू, नको तिकडे जाऊ.
चला चला चला,
चल.
Bye bye
आम्ही आता घरी चाललो मोरला बाय करून.
bye.
नाही पण दादाची दादाची.
बाय बाय कर मोरला शेव, बाय कर, बाय कर मोरला, बाय.
More
आम्ही चाललो घरी.
peacock.
Peacock.
तो आपल्या घरी येतोय.
आपल्यासोबत येतोय तो बघ.
हा, इथून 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 बोलवायचं का त्याला? इथून बोलवायचं.
कम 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 बोल, कम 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 बाय.
तो बाय तिकडे अजून आहे का?
ओ किती सुंदर गाणी. ए, इथे किती जवळ आहे. हा बघ, हा बघ, हा बघ. हा
कोणता?
हे बघ, हे बघ किती मोर आहे बघ, मोर मोर.
बघ, हा. आता दिसेल का शाहूला?
ठेवला दिसतोय का?
अहो ते लगेच पळून जाता.
ओ वाव, मोर. कम कम.
चालला तो पळून चालला.
Bye bye
bye मोर, बाय मोर. हा आम्ही परत येऊ, त्यांना सांग आम्ही परत येऊ.
मी परत येऊ. नाही.
आमच्या आर्याला खूप मोर आवडून गेलाय हो ना आरू?
कसं आहे मोर? वाव, छान.
हे बघ इकडे पण आहे बघ एक.
ए डॉगी, डॉगी, डॉगी.
चला घरी चला आता.
ओ डॉगीला पण घ्या, डॉगी भारी दिसतो.
डॉगीला पण घ्यायचं ब्लॉग मध्ये.
नो नो, तो बेटा डॉग तसा नाही.
चला भेटूया पुढच्या ब्लॉग.
डॉगी.